pen येथील क्रशर व्यावसायिकांची महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे व खासदार सुनील तटकरे यांच्यासोबत बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये pen तालुक्यातील खाण मालक व क्रशर धारक यांना गेल्या काही दिवसांपासून शासकीय स्तरावरून खूप त्रास होत असल्याने तसंच अनेक प्रकारचे अडथळे पार करून व्यवसाय करत असताना त्यातही शासकीय बाबी पूर्ण असताना आणि स्वामित्व धनाची पूर्तता केली असताना सुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न होत आहे. pen तालुक्यातील क्रशर व्यावसायिकांनी युवा नेते तथा व्यावसायिक वैकुंठ पाटील यांच्या पुढाकाराने एकत्र येऊन महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे व खासदार सुनील तटकरे यांच्यासोबत बैठक घेऊन चर्चा केली आहे. या चर्चेनंतर सरकार क्रशर व्यावसायिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी पाठीशी असल्याचं यावेळेस युवा नेते वैकुंठ पाटील तसेच pen क्रशर युनियन अध्यक्ष अशोक भगत आणि व्यावसायिकांकडून सांगण्यात आलं आहे.